मकर संक्रांतीनिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. सध्या पतंग उडवण्याचा सीझन आहे. उडणारे पतंग आणि तुटणाऱ्या दोऱ्या या बघून सुचलेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे दोर. कातरवेळी सहजच भटकत होतो, कातरवेळी सहजच भटकत होतो, उंच आकाशात उडणारे पतंग फक्त निहाळत होतो. अचानक एका पतंगाची दोर कापली गेली. अचानक एका पतंगाची दोर कापली गेली. आपली ही दोरी अशीच कापली जाणार या शाश्वत सत्याची जणू जाणीव करून गेली. तो पतंग हेलकावू लागला, दूर दूर जाऊ लागला. तो पतंग हेलकावू लागला, दूर दूर जाऊ लागला. मात्र कुठून काहीतरी करामत झाली, मात्र कुठून काहीतरी करामत झाली, गाडी त्याची रुळावर आली. भरकटलेल्या त्या पतंगाला दोरी कोणीतरी आपली देऊ केली. भरकटलेल्या पतंगाला दोरी कोणीतरी आपली देऊ केली. ही स्वारी पूर्वीपेक्षाही उंच उंच भरारी घेऊ लागली. दोर कापली, दोर कापली म्हणून सगळं काही संपत नाही. दोर कापली म्हणून सगळं काही संपत नाही. आयुष्यात देखील असं होतं की नाही? कधीतरी कापला जातो पतंग आपलाही वाहवत जातो. कधीतरी कापला जातो पतंग आपलाही वाहवत जातो. पण दृश्य दोऱ्या अदृश्य गाठी, पण दृश्य दोऱ्या अदृश्य गाठी यांच्यामुळे मात्र तो पुन्हा मार्गावर येतो. मग आपल्यालासुद्धा कधीतरी दोर व्हावं लागतं. मग आपल्यालासुद्धा कधीतरी दोर व्हावं लागतं. एखादा पतंग फाटण्याआधीच त्याला अलगद वर तोलावं लागतं. आई वडील आप्त, आई वडील आप्त मित्रांचेच काय, अवघ्या समाजाचे ऋण फेडावंच लागतं. सगळ्यांना कधीतरी कोणाची तरी दोर व्हावंच लागतं. सगळ्यांनाच कधीतरी कुणाची तरी दोर व्हावंच लागतं.